नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे असं बघायला मिळतं की आता ही मानसी, संपदा, निधी घरी येतात. प्रभूंच्या घरी जेवण करून घरी आल्यानंतर ही संपदा व निधी ह्या मानसीचं खूप कौतुक करत असतात. दोघी बोलतात की खरं डेकोरेशन पण छान केलं, स्वयंपाक पण छान बनवला, असे पण आता निधी व संपदा या मानसीचं कौतुक करतात. त्यानंतर मानसी बोलते की मला आवडतं हे सर्व काही मदत आवडीने करायला. नंतर आता लहानपणीच्या सर्व काही ह्या मानसीला आठवणी आठवतात. मानसी निधीजवळ जाऊन बसते आणि बोलते की लहानपणी आपण किती गौरी सजवायला छान जायचो ग, आणि तुझं व विनीतचं खूप भांडण व्हायचं, दोघांचे भांडण झाल्यावर मी तुमच्याकडे बघतच राहायचे, असे पण आता मानसी या निधीला सांगते. त्यामध्ये आता निधीला मामाची आठवण येते. निधी लगेच मानसीला बोलते की ताई, आपण ह्यावेळेस पण मामांच्या घरी जायचं का? तेवढ्यामध्ये आता मामाच या निधी आणि या मानसीसमोर येऊन उभे राहतात आणि बोलतात की जायचं म्हणजे काय, यायचंच आहे. तेवढ्यामध्ये मामांना असं समोर बघून दोघींना खूप आनंद होतो. दोघी खूप आश्चर्यचकित होऊन मामांकडे बघत राहतात. त्यामध्ये आता हा मामा जवळ आलेला बघून संपदा बोलते की अरे कसा आहेस तू? तर आता हा मानसीचा मामा बोलतो की मी ठीक आहे संपदा, तू कशी आहे? तेवढ्यामध्ये नंदू काका तर आतमध्ये येतात. आता नंदू काकाला पण आलेलं बघून सर्वांना खूप आनंद होतो. सर्वजण खूप टाळ्या वाजवत नंदू काका आलाय असे पण म्हणू लागतात. तेवढ्यामध्ये आता नंदू काका आणि मामा दोघे इथे साईडला बसतात. आता इकडेही संपदा पण या नंदू काकाला विचारते की नंदू तू कसा आहेस? त्यावर आता हा नंदू बोलतो की मला खूप आठवण येते तुमची, परंतु आता मी स्वतःला सावरलेलं आहे, कारण आता इतक्या काही आठवणी आहेत पारगावला, तुमच्याशिवाय पारगावला शोभाच नाही, असे पण नंदू काका या संपदाला सांगतात. आता इकडे संपदाला पण खूप वाईट वाटतं, संपदाच्या डोळ्यातून पाणी येतं. दुसरीकडे आता मानसी बोलते की मामा आता सर्व काही व्यवस्थित चालू आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. इकडे मामा बोलतात की अगं संपदा, तू आणि तुझ्या दोन्ही मुली, मी असताना सुद्धा तुम्हाला इकडे येऊन राहावं लागतं, याचं मला खूप वाईट वाटतंय, असे पण मामा या संपदा, निधी आणि मानसीला सांगतात. त्यामध्ये आता मामा या संपदाला सांगतात की काही झालं तरी तू गौरीपूजनाला यायचं म्हणजे यायचंच, तसं गौरीपूजन होणार नाहीच आहे, असे पण मामा या संपदाला सांगतात. तेवढ्यामध्ये संपदा बोलते की थांब, मी आत्ता पाच मिनिटातच आले. हे घरामध्ये या संपदाने चार पाच खडे आणून ठेवलेले असतात. संपदा आपल्या हातात ते खडे घेऊन या नंदू काका आणि या मामांसमोर घेऊन येते आणि बोलते की हे घे खडे, मी अगोदरच ऑलरेडी आणून ठेवले होते, याची पूजा झाली पाहिजे. इकडे आता मामा या संपदाला सांगतात की मला माहीत आहे संपदा, तुला सर्व काही शोभाचं वागण्याचंच वाईट वाटतंय, कारण सर्व काही गोष्टी शोभामुळेच घडतात, असे पण आता मामा या संपदाला सांगतात. त्यावर संपदा बोलते की जाऊ दे दादा, तू तरी तिला किती दिवस दोष देणार आहेस, आमचंच नशीब फुटकं म्हणायचं, असे पण संपदा ही या आपल्या भावाला सांगते. नंतर आता इकडे मानसी बोलते की मामा तुम्ही टेन्शन घेऊ नका, सर्व काही व्यवस्थित होईल. इकडे मामा लगेच बोलतात की माझ्या दोन भाच्या आहेत ना, त्यांना पण अगदी गौरी व्यवस्थित सासर मिळून देणार आहे आणि संपतरावांच्या सर्व काही इच्छा पूर्ण होणार आहे, असे पण आता मामा या मानसीसमोर बोलतात.
इकडे आता हे मामा आपल्या खिशामधून एक पॉकेट काढतात आणि संपदाला बोलतात की माझी इच्छा आहे की तू एवढं पॉकेट तरी घ्यावं. त्यावर आता इकडे ही संपदा बोलते की नाही, मी जर हे पॉकेट घेतलं तर यांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही, त्यामुळे मला नको ते पॉकेट, तू मग चांगल्या मनाने देतो, परंतु मी तुला आत्ता सत्य सांगितलंच. त्यानंतर आता इकडे मामांच्या डोळ्यात पाणी येतं. मामा बोलतात की मला माहीत आहे तुम्ही एक ना एक दिवस तरी माझ्या घरी नक्की येणार. असं बघायला मिळतं की आता मामांनी आपल्या खिशामध्ये दोन चॉकलेटसुद्धा आणलेले असतात. आता ती चॉकलेट्स मानसी व निधीला मामा देतात आणि बोलतात की आता ही तरी चॉकलेट्स घ्या. त्यानंतर आता मानसी बोलते की मामा बरं झालं तू चॉकलेट आणलं नाही तर मी तुझ्यावर रागवलेच असते. ते नंदू काकाने आपल्याबरोबर ह्या नंदू काकाच्या बायकोने जे मोदक बनवून दिलेले असतात त्याचा डब्बासुद्धा हे नंदू काका सर्वांसमोर देतात आणि बोलतात की बघा हे माझ्या बायकोने बनवून दिलेले मोदक आहेत. त्यानंतर निधी खूप खुश होऊन बोलते की द्या मामा तो डब्बा इकडे पटकन, मला अगोदर मोदक खाऊ द्या, ते जर मोदक खाल्ले नाही तर गणपती बाप्पा आल्यासारखे मला वाटणारच नाही, असे म्हणत निधी तो मोदकाचा डब्बा घेऊन इकडे किचनमध्ये जाते. मानसी तिच्या पाठीमागे जाते. मानसी बोलते की मला पण दोन राहू दे. संपदा लगेच नंदू काका आणि या आपल्या भावाला बोलते की बघा किती माणूस लांब राहायला गेलं तरी नातं कधी तुटत नसतं आणि बसा तुम्ही, मी तुमच्यासाठी चहा करते, असे पण संपदा ही आपल्या भावांना बोलते. त्यावर आता दोघे हो बोलतात. तिकडे आता बाहेर तेजस हा झाडू मारत असतो. तेवढ्यामध्ये विनोद बोलतो की अरे त्या तिथे झाडायचं राहिलंय बघ. तेवढ्यामध्ये आता तेजस झाडू मारत असताना इकडे नंदू काका आणि इकडे हे मानसीचे मामा दोघे बाहेर येतात. नंदू काका तेजसला बोलतात की अहो तेजसराव तुम्ही काय करताय, झाडू कशाला मारताय? तर आता इकडे हा तेजस बोलतो की अहो आमचं स्वतःचंच घर आहे हे, मग काय झालं इथे काम केल्याने, आमचं स्वतःचंच घर आहे ना. त्यावर आता इकडे हे नंदू काका बोलतात की नाही हो, तुम्ही माझ्यासमोर एक खूप मोठे साहेब आहात, अशी कामे केलेली मला नाही बघवणार, असे पण आता हे नंदू काका या तेजसला या मामांसमोर बोलतात. विनोदसुद्धा जवळच उभा असतो. हा नंदू काका या तेजसला अहो साहेब मागच्या वेळेस मी तुमच्या घरी आलो होतो, मी आणि साहेब तुम्हाला ते पैसे द्यायला आलो होतो, परंतु तुम्ही घरी नसताल, असे जेव्हा हा नंदू काका या तेजसला बोलतो तेव्हा तर तेजस टेन्शनमध्ये येतो, कारण विनोद जवळच उभा असतो. त्यावेळेस इकडे संपतराव या तेजसला पैसे देण्यासाठी इकडे तात्यांकडे आले होते, ते सर्व क्षण या विनोदच्या डोळ्यासमोर येतात. आता विनोद लगेच आपल्या मनाशी बोलतो की बरोबर, संपतराव सनस हे जेव्हा आपल्याकडे पैसे द्यायला आले होते त्यावेळेस हा नंदू काका त्यांच्याबरोबर आला होता वाटतं, असे पण विनोद आपल्या मनाशी बोलतोय. विनोद घाईघाई घरात येतो आणि गायत्रीला बोलतो की दीदी बाहेर एक पारगावचा माणूस आलाय. त्यानंतर आता इकडे ही गायत्री बोलते की जाऊ दे, असेल एखाद्या माणसाच्या ओळखीचा. तर विनोद बोलतो की नाही अहो नाही का, मागच्या वेळेस पन्नास हजार रुपये घेऊन तो माणूस आपल्या तात्यांकडे आला होता, परंतु तात्यांनी ते पैसे घेतले नव्हते, तो माणूस आहे हा, असे पण आता इकडे हा विनोद या गायत्रीला सांगतो. तेवढ्यामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे गायत्री बोलते की मला बघावंच लागेल तो माणूस कोण आहे पारगावचा नेमकं. आता गायत्री आणि विनोद दोघेही या खिडकीमधून नेमकं कोण बाहेर आलं आहे ते बघू लागतात. विनोदला तर ऑलरेडी माहीतच असतं. त्यानंतर आता नंदू काका या मामांना सांगतो की मामा तुम्हाला माहीत आहे का, अहो हे तेजसराव जे आहेत ना खूप मोठे अधिकारी आहेत. त्यानंतर आता तेजस त्यांना बोलतो की अहो त्यांना कळलं, तुम्ही हळूच बोला ना थोडंसं.
त्यानंतर इकडे आता तेजस या मामांना विचारतो की मामा तुम्ही कसे आहात, मामी कशा आहात. त्यावर आता मामा बोलतात की मी ठीक आहे. त्यानंतर आता इकडे नंदू काका लगेच तेजसला बोलतो की अहो तुम्ही म्हणता की मिशन चालू आहे, कसलं मिशन हो घरामध्ये. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की अहो गणपती बाप्पाचं मिशन. त्यानंतर इकडे नंदू काका बोलतो की आमच्या घरी पण अकरा दिवसांचे गणपती आहेत, तुम्ही नक्की या बरं का सर्व घर परिवार, असे पण आता हा नंदू काका या तेजसला बोलतो. आता गायत्री आणि विनोद सर्व काही बोलणं ऐकत असतात. तर आता इकडे नंदू काका आणि मामा या तेजसच्या घरातून निघतात. इकडे असं बघायला मिळतं की आता विनोद त्यांना पुढे गेल्यावर अडवतो आणि बोलतो की आम्हाला तुमचा नंबर द्या. तर आता इकडे हा नंदू काका बोलतो की कशाला पाहिजे तुम्हाला आमचा नंबर. आता हा विनोद बोलतो की अहो ज्यावेळेस एखाद्या दिवशी हा तेजस जर तिकडे पारगावला आला तर आम्हाला कळलं नाही की तो पोचला की नाही, त्यामुळे आम्हाला तुम्हाला कॉल करावा लागेल की तो आला का नाही, त्यासाठी नंबर पाहिजे. आता लगेच हे नंदू काका या विनोदला फोन नंबर देतात. आता विनोद तो नंबर आपल्या हातावर लिहून घेतो. त्यानंतर इकडेही मानसी घरामध्ये झोपलेली असते. त्याच वेळेस आता मानसी फुल झोपेमध्ये असते. निधी अभ्यास करत असते. संपदा बोलते की बघ काल किती काम करून दमली आहे, तिला झोप पण आवरेना, त्या प्रभूंच्या घरातील खूप काही कामे केलीत ना तिने, असे पण संपदा निधीला सांगते. संपदा ही या आपल्या मानसीजवळ येऊन बसते आणि बोलते की माझ्या मुलीला अजूनपर्यंत शांत झोप अशी मिळालीच नाही. जेव्हापासून बाबा गेले त्यामुळे घरातील सर्व काही जबाबदाऱ्या, केकच्या ऑर्डरी, सर्व काही खूप काही करावं लागतं माझ्या बाळाला, असे पण आता मानसीच्या चेहऱ्यावरून हात फिरवून संपदा या निधीला सांगत असते. निधी बघत असते. घरातील लाईट अचानक बंद होते. तेवढ्यामध्ये आता मानसी खूप झोपेमध्ये दचकून उठते आणि बोलते की आई कसला आवाज आला गं नेमकं. आता इकडे संपदा बोलते की नको घाबरू बाळा, मी आहे, बाहेर कसला तरी आवाज झालाय. त्यानंतर आता संपदा निधीला मेणबत्ती शोधण्यासाठी सांगते. इकडे आता सूरजसुद्धा झोपलेला जागा होतो. सुनंदा घाईघाई उठून सूरजजवळ येते आणि बोलते की इकडल्या पण लाईट बंद झाल्यात, नेमकं कसला आवाज आलाय कुणास ठाऊक. त्यानंतर इकडे तात्या बोलतात की अगं फ्यूज उडाला असेल. मध्ये आता छाया आणि विनोदसुद्धा बाहेर येतात. इकडे आता सुनंदा ही या सूरजला बोलते की अरे तू एक काम कर, गायत्रीला बाहेर बोलव, गरम होईल तिला, लाईट गेलेली आहे. आबा बोलते की अगं त्या गायत्री मॅडमच्या रूममध्ये इन्व्हर्टर आहे, त्यामुळे ती फुलमध्ये झोपली असेल, फॅन चालू असेल, एकदा इन्व्हर्टर उतरलं की मग बघ ती कशी बाहेर येते ते, असे पण आबाई आपल्या आईला सांगते. तात्या हे घरामध्ये कंदील लावत असतात आणि बोलतात की इथे एवढासा लाईट पुरेसा आहे, एक कंदील मी बाहेर नेऊन ठेवतो, असे तात्या सर्वांना सांगतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मानसी आणि तेजस बाहेर बसलेले असतात. ही मानसी या तेजसला बोलते की मला अंधाराची खूप भीती वाटते. त्यानंतर तेजस बोलतो की हो का, खरोखर तुम्हाला अंधाराची भीती वाटते? तर मानसी हो असं बोलते. पुढे असं बघायला मिळतं की मानसी इकडे घरामध्ये येते. मानसी ही आता घरामध्ये दिवा लावत असते. तेवढ्यामध्ये हा तेजस मानसीच्या जवळ येतो आणि तेजस या मानसीकडे खूप प्रेमाने बघू लागतो. त्यानंतर आता तेजस ह्या मानसीच्या डोळ्यावर जे केस आलेले असतात ते थोडेसे बाजूला करतो. तेव्हा मानसी खूप प्रेमाने तेजसकडे बघत राहते. तर मित्रांनो आता पुढे काय काय घडणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.